मुंबई इंडियन्सच्या विजयाने मुंबई इंडियन्ससाठी आली गुड न्यूज. मुंबईची टॉप चारच्या दिशेने वाटचाल. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केलेला आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी आणखी किती सामने जिंकावे लागतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल वानखेडे स्टेडियमवर चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा I P एलचा हाय व्होल्टेज सामना रंगला होता. या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला आणि यावर्षी तेवीस मार्चचा बदला चेन्नई सुपर किंग्सकडून त्यांनी घेतलेला आहे. तर पॉईंट टेबलमध्ये मुंबई इंडियन्सला आनंदाची बातमी झालेली आहे, खुशखबरच झालेली आहे. तर मुंबई इंडियन्स सहाव्या क्रमांकावरती आलेले आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जायचे असेल तर आणखी किती सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ गुण आहेत. तर मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत सहा. टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना किमान सोळा पॉईंट असणे गरजेचे आहे. टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना सोळा पॉईंट करावेच लागतील तर टीमा टॉप चारमध्ये जातात. तर मुंबई इंडियन्सचे आठ पॉईंट आहेत, तर त्यांना अजून आठ पॉईंटची गरज आहे. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत सहा. तर मुंबई इंडियन्सने सहा सामन्यापैकी चार सामने जिंकले तर ते टॉप चारमध्ये जातील आणि हे मुंबई इंडियन्ससाठी थोडे आता सोपे झालेलं आहे, कारण मुंबई इंडियन्सची टीम फॉर्ममध्ये आलेली आहे. त्यांनी सलग तीन सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम तगडी टीम आहे, या I P एलमध्ये सर्वोत्कृष्ट टीम आहे मुंबई इंडियन्स, परंतु त्यांना लय सापडत नव्हती, ते फॉर्ममध्ये येत नव्हते. तर मुंबई इंडियन्सची टीमला आता लय सापडलेली आहे, ते फॉर्ममध्ये आलेले आहेत. आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स सहा सामन्यापैकी चार सामने जिंकून टॉप चारमध्ये जाईल का आणि ते हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात I P एलची ट्रॉफी यावर्षी उंचावतील का? आपणास काय आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.